हिंदू शेरणी, आक्रमक चेहरा, तरुण महिला खासदार अशा सर्व बिरुदावली मिरवणाऱ्या भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांचा अमरावती लोकसभा मतदारसंघातून दारुण पराभव झाला. काँग्रेसच्या बळवंत वानखडे यांचा इथून एकोणीस हजार मतांनी विजय झालाय. वानखडे यांच्या या विजयाने तब्बल तीन दशकांनंतर अमरावती मतदारसंघ हा पुन्हा काँग्रेसकडे आलाय. तर राणा यांच्या पराभवाने मात्र इथं भाजपला मोठा धक्का बसलाय. खरं तर त्यांच्या उमेदवारीला अगदी सुरुवातीपासूनच भाजप, शिवसेना आणि प्रहारमधील आजी माजी आमदारांचा तसंच पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध होता. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि भाजप नेते प्रवीण पोटे पाटील यांच्यापासून ते चेतन गावंडे, शिवराय कुलकर्णी ते तुषार भारतीय असे अनेक नेते एकवटले होते. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याही कानावरती हा विरोध टाकला होता. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनीही नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यास आपण उमेदवार देऊ अशी भूमिका घेतली होती. त्याचप्रमाणे त्यांनी उमेदवारी दिली सुद्धा. माजी खासदार आणि जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांनीही आपल्याला नवनीत राणा यांचं तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा नाहीये असं म्हटलं होतं. त्यानंतरही भाजप आणि मित्रपक्षांच्या नेत्या आणि पदाधिकाऱ्यांना फाट्यावरती मारत राणा यांनी थेट केंद्रातून तिकीट आणलं. अमित शहांनीही त्यांना ताकद दिली आणि त्यांच्यासाठी सभाही घेतली. अमित शहांचेच आदेश असल्याने स्थानिक नेते हे नाक मुरडत राणांच्या प्रचारात सहभागी झाले होते. अडसूळ यांनी राणांचा विरोध मात्र शेवटपर्यंत कायम ठेवला होता. मतदान झाल्यानंतरच अडसूळ यांनी राणांचा पराभव नक्की असल्याचं भाकीत वर्तवलं होतं. मात्र बहुतांश एक्झिट पोलमध्ये नवनीत राणांचाच विजय नक्की असल्याचं सांगण्यात आलं. असं असतानाही नवनीत राणा यांचा पराभव नेमका कसा झाला, या विषयात कोणी कोणी निर्णायक भूमिका बजावल्या, तसंच कोणते नेते आणि कोणते फॅक्टर महत्त्वाचे ठरलेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर नवनीत राणा यांच्या पराभवासाठी पहिली निर्णायक भूमिका बजावली ती स्वतः राणा दाम्पत्यांनीच. अमरावतीमधील काही स्थानिक पत्रकारांच्या मते नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या वागण्यात, बोलण्यात, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीला भाजप आणि मित्रपक्षांचे स्थानिक नेते तसंच पदाधिकारी वैतागलेले होते. इतरांच्या कामाचं श्रेय घेण्याचे आरोप त्या दोघांवरतीही केले जात होते. हे दोघेही केवळ मोठ्या मोठ्या कार्यक्रमात दहीहंडीला किंवा गणेशोत्सवाला एखाद्या सेलिब्रिटीला बोलावून गर्दी जमवणं, नाच गाणे करणं एवढेच उद्योग करतात असा आरोप अडसूळ आजही करतात. राणा यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर हनुमान चालिसा म्हणण्याचा केलेला बीभत्स प्रकार हा आणि त्यावेळी झालेला राडा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला होता. अमरावतीतही त्या केवळ हनुमान चालिसा आणि हिंदुत्व एवढंच बोलतात, एवढ्यावरच भाषण करतात असं अनेक पत्रकारांचं सांगणं आहे. राणा दाम्पत्यांनी मागच्या पाच वर्षाच्या काळात अमरावतीमधील महायुतीत जवळपास सर्वच प्रमुख नेत्यांसोबत वाकडं घेतले. प्रवीण पोटे पाटील आणि राणा यांचं जिल्ह्यामध्ये जमत नाही. मागे एक वेळेस जाहीर सभेत रवी राणा यांनी पाटील यांच्यावरती अर्वाच्य भाषा वापरली होती. तिथूनच त्यांच्यातील वादाला सुरुवात झाली. राणा यांची सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याची इच्छा नाही असं पाटील यांनी मत व्यक्त केलं होतं.
शिवाय प्रहारचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू यांच्याशीही वर्षभरापूर्वी झालेला राणा दाम्पत्याचा वाद आणि या दोघांनी एकमेकांवरती केलेली चिखलफेक ही अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली होती. रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर गुवाहाटीला खोके घेऊन गेल्याचा आरोप केला होता आणि यालाच प्रत्युत्तर म्हणून बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेत प्रत्युत्तर सुद्धा दिलेलं होतं. त्यानंतर एकतर ते किंवा आम्ही अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली होती. त्यांच्या वादात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा मध्यस्थी करावी लागली. याच वादातून बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्याचं काम करण्यास सपशेल नकार दिला होता. भाजपच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीही राणा यांचं काम किती मन लावून केले हा सुद्धा चर्चेचा विषय आहे. कारण अडसूळ यांची दर्यापूर या मतदारसंघात ताकद असूनही तिथून बळवंत वानखडे यांना आघाडी मिळाली आहे. त्यामुळेच नवनीत राणा यांच्या पराभवासाठी सगळ्यात मोठी आणि निर्णायक भूमिका कोणी बजावली असेल तर ते खुद्द राणा दाम्पत्यांनीच. आता नवनीत राणा यांच्यासाठी पराभवाची दुसरी निर्णायक भूमिका बजावली ती यशोमती ठाकूर यांनी. नवनीत राणा यांच्याविषयी भाजपमधील नाराजी ओळखून यशोमती ठाकूर यांनी दीड वर्षांपासूनच पावलं टाकायला सुरुवात केली होती. यशोमती ठाकूर यांच्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान होतं ते ही जागा शिवसेनेकडून मागून घेण्याचं. अमरावतीची जागा ही शिवसेनेच्या ठाकरे पक्षाकडे होती, मात्र तिथं आता सेनेचा एकही आमदार नाहीये, तर काँग्रेसचे तीन आमदार आहेत. त्यामुळे ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी त्यांनी मागच्या दीड वर्षांपासून फिल्डिंग लावली होती. जागेसोबतच बळवंत वानखडे यांचं नाव निश्चित करून त्यांच्या नावाला पक्षश्रेष्ठींचीही मंजुरी घेतली. अमरावतीमध्ये बौद्ध समाजाचा उमेदवार चालत नाही असा समज असतानाही ठाकूर यांनी वानखडे यांच्या उमेदवारीची रिस्क घेतली. पैसा, प्रचार, नियोजन यासोबतच काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत समन्वय तसंच वेगवेगळ्या सामाजिक संघटनांची आणि संस्थांची मदत घेणं इत्यादी कामं त्यांनी या विषयात अत्यंत बारकाईने लक्ष घातलं. मतदारसंघात मोठ्या संख्येने असलेल्या मराठा कुणबी समाजाला सुद्धा बळवंत वानखडे यांच्यासाठी अनुकूल करणं आणि त्यांच्यात कुठलाही चुकीचा मेसेज जाणार नाही याची काळजी यशोमती ठाकूर यांनी बारकाईने घेतली. बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांच्या स्वभावात बऱ्यापैकी साम्य आहे. दोघंही आक्रमक आणि थेट भिडणारे राजकारणी म्हणून ओळखले जातात. पण आपल्या स्वभावाला मुरड घालून जो कोणी राणांविरोधात मदत करू शकेल त्या जिल्ह्यातील इतर पक्षांच्या सर्व नेत्यांना प्रयत्नपूर्वक त्यांनी एकत्र आणलं. सोशल मीडियाच्या प्रचारातही त्यांनी व्यक्तिशः लक्ष घातलं. तर शेवटच्या काही दिवसात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या मोठ्या सभांचं आयोजन करून त्यांनी जबरदस्त वातावरण निर्मिती केली होती. अशाच प्रकारे बळवंत वानखडे यांच्या विजयासाठी त्यांनी जोरकस प्रयत्न करून ताकदीने वानखडे यांचा विजय खेचून आणला. आता नवनीत राणा यांच्या पराभवाचे तिसरे हिरो ठरले ते म्हणजे बच्चू कडू. राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू यांच्यातील हाडवर हे सर्वश्रुत आहे. त्यानंतरही राणा यांना उमेदवारी दिल्याने बच्चू कडू हे चांगलेच संतप्त झाले होते. महायुतीत असून सुद्धा काहीही झालं तरी राणांना पाडणारच अशी त्यांनी प्रतिज्ञा केली होती. त्यासाठी त्यांनी प्रहार पक्षाकडून दिनेश बुब यांना उमेदवारी जाहीर केली.
अमरावतीच्या पत्रकारांच्या मते दिनेश बूब यांची उमेदवारी जाहीर करण्यामागे किचट मात्र मोठी खेळी होती. अमरावती जिल्ह्यातील जातीय पेच हे जटिल आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे अमरावतीत बौद्ध उमेदवार चालत नाही हा पूर्व इतिहास आहे. अपवाद वगळता येथील बहुतांश सवर्ण कुणबी मराठा मतदार हे बौद्ध समाजाच्या उमेदवाराला मतदान करत नाहीत आणि हाच इतिहास लक्षात घेऊन बच्चू कडू यांनी दिनेश बूब यांना मैदानात उतरवलं होतं. याशिवाय बच्चू कडू यांनी यातून आणखी एक गोष्ट साध्य केली आहे, ती म्हणजे राणा नको म्हणणाऱ्या आणि काँग्रेसला मतदान न करणाऱ्या भाजप आणि संघ परिवारातील मतदारांना चांगला पर्याय दिला. निवडणुकीच्या रिंगणात उतरताना केवळ पंधरा दिवसात निवडणूक जिंकणं शक्य नाही हे बच्चू कडू आणि दिनेश बूब या दोघांनाही माहिती होतं. मात्र राणांना धडा शिकवण्यासाठी बच्चू कडू आणि दिनेश बूब यांनी मेहनत घेतली. प्रचाराच्या पंधरा दिवसात त्यांनी पायाला भिंगरी लावत संपूर्ण जिल्हा हा पिंजून काढला. बच्चू कडू यांनी एकट्याने पंच्याहत्तर पेक्षा अधिक सभाही घेतल्यात. तर या सभांमध्ये राणा दाम्पत्याची नौटंकी, राणांची लबाडी याबाबत त्यांनी अतिशय आक्रमकपणे ते बोलत होते. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सायन्स कोर मैदानाच्या परवानगीवरून जे वादंग झालं त्यात संपूर्ण दिवसभर बच्चू कडू हे लाईमलाईटमध्येच होते. सोशल मीडियावरून राणांना टार्गेट करून बच्चू कडू यांच्या टीमनं अक्षरशः बेजार केलं होतं. मात्र त्याचवेळी काँग्रेस आणि काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांच्याबाबत बोलणं मात्र ते टाळत होते. आपलं टार्गेट काय आहे यांना त्याचं पुरेपूर भान होतं. असं म्हणतात की राणांना पाडण्यासाठी बच्चू कडू यांनी काँग्रेसला एवढी मनापासून मदत केली की आपल्या मतदारसंघातील एक गठ्ठा मतं ही शेवटच्या टप्प्यात त्यांनी काँग्रेसला जातील हेच बघितलं. यामुळेच बच्चू कडू यांच्या भविष्यातील राजकारणावरही परिणाम होण्याची शक्यता होती. मात्र बच्चू कडू यांनी ती रिस्क घेतली. अखेरीस निकाल लागल्यानंतर दिनेश बूब यांना पंच्याऐंशी हजार मतं पडली. मात्र ही मतं राणांच्याच वाट्याची होती असं बोललं जाते. यातील थोडी जरी मतं ही नवनीत राणा यांच्या पारड्यात गेली असती तर त्या निवडून आल्या असत्या. आता राणांच्या पराभवाचे पुढचे हिरो ठरले आहेत ते म्हणजे संजय खोडके. अमरावतीच्या काँग्रेस आमदार सुलभा खोडके आणि त्यांचे पती संजय खोडके हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे. आजही संजय खोडके हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीयच मानले जातात. जणू अजितदादांचे विदर्भातील कान, नाक आणि डोळेच. आणि याच खोडकेंसोबत राणांचे जुने वाद होते. तर रवी राणा यांचा राजकीय उदयच मुळी खोडकेंना चितपट करून झाला होता. दोन हजार नऊ मध्ये रवी राणा यांनी बडनेरा या मतदारसंघातून सुलभा खोडके यांना पराभूत केलं होतं. दोन हजार एकोणीस पर्यंत राणा हे आघाडीसोबत असून सुद्धा त्यांचं आणि खोडकेंचं जमलेलं नाही. अशातच सुलभा खोडके बडनेरा मतदारसंघ सोडून अमरावतीला आल्या. आघाडी धर्मातून काँग्रेसमध्ये गेल्या. सुनील देशमुख त्यावेळी भाजपमध्ये असल्याने काँग्रेसलाही तिथं म्हणावा तसा तगडा उमेदवार नव्हता. त्यामुळे सुलभा खोडके ह्या निवडून आल्या. आताही संजय खोडके आणि रवी राणा हे महायुतीत आहेत, पण संजय खोडके हे जुन्या गोष्टी विसरलेले नाहीत. नवनीत राणांची उमेदवारी जाहीर होताच त्यांनी डाव साधला आणि बंडाचं निशाण फडकवलं. पोस्टरवर परवानगीशिवाय फोटो वापरल्याबद्दल जाहीर पत्रही लिहिलं. तर पोस्टरवर आपला फोटो नको अशी त्यांनी तंबीच राणांना दिली होती. त्यानंतर हे पत्र माध्यमांमध्ये व्हायरल करत त्याच्या बातम्या होतील याचीही त्यांनी काळजी घेतली.
अमरावतीचं राजकारण माहिती असणाऱ्यांना संजय खोडकेंचं स्थान आणि त्यांचं हे या पत्राबद्दलचं महत्त्व लक्षात येऊ शकतं. तर राष्ट्रवादीचा मोठा गट राणांपासून या एका पत्राने दुरावला. अजितदादा हे बारामतीच्या घोळक्यात अडकल्याने त्यांना या स्थानिक राजकारणाकडे फारसं लक्ष देता आलं नाही. इकडं संजय खोडके यांनी राणांविरोधात जोडण्या लावण्याला सुरुवात केली. बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांच्याशी समन्वय ठेवला आणि योग्य तो फीडबॅक दिला. अमरावती शहर आणि जिल्ह्यातील सर्व संपर्क वापरून त्यांनी प्रहार आणि वानखडे यांच्या मागे आपली ताकद लावली आणि याचा रिझल्ट मिळाला. बळवंत वानखडे यांना अमरावती शहरातून तब्बल एक्केचाळीस हजारांचं लीड मिळाले आणि त्यांचं हेच सर्वाधिक लीड ठरले. नवनीत राणा यांना बडनेरा, मेळघाट नंतर अमरावती शहरातून मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र त्यांना बडनेरा आणि मेळघाट वगळता कुठूनही लीड मिळालेलं नाही आणि इथंच त्यांच्या पराभवाचं गणित होतं. आता राणांच्या पराभवाचे पाचवे हिरो ठरले आहेत ते म्हणजे तुषार भारतीय. अमरावतीमधील भाजप नेत्यांसाठी राणा दाम्पत्याची जोडी म्हणजे कानामागून आली आणि तिखट झाली अशी होती. पण तरीही वरिष्ठांचा आदेश म्हणून स्थानिक नेत्यांनी राणांच्या प्रचारात स्वतःला झोकावून दिलं. अपवाद ठरले ते मात्र तुषार भारतीय आणि त्यांचे काही निवडक सहकारी. तुषार भारतीय यांनी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांचीही भेट घेऊन अनेक वेळेस आपलं दुःख आणि खंत सांगण्याचा प्रयत्न केला होता. मात्र काहीही सबब सांगू नका आणि कामाला लागा असं त्यांना सांगण्यात आलं होतं. तुषार भारतीय यांनी इथंच बाणेदारपणा दाखवला आणि अमरावती सोडून त्यांनी मोर्शी गाठली. इथं त्यांनी भाजपचे उमेदवार असणाऱ्या रामदास तडस यांच्यासाठी काम सुरू केलं. विद्यार्थी चळवळीतून आलेल्या तुषार भारतीय आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा तरुणांमध्ये मोठा संपर्क आहे. त्यामुळेच तुषार भारतीय यांची कमतरता ही अमरावती शहरामध्ये नवनीत राणांना फटका बसवणारीच ठरली आहे हे मात्र नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक राजकीय अपडेट हे सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.